महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील सामरी येथे धावेश्वर महाराजांच्या मंदिराच्या बांधकामाचा मार्ग मोकळा झाला असून आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते मंदिराचं भूमिपूजन पार पडलं. निवडणुकीपूर्वी दिलेलं आश्वासन पूर्ण करत असल्याचे दळवी यांनी सांगितले. पुढील वर्षी याच दिवशी मंदिराचं लोकार्पण करू, असं ते म्हणाले. नागोठणे, कुर्डूस आणि शहापूर परिसरातील वाढत्या औद्योगिक प्रकल्पांमुळे रोजगार निर्मितीला चालना मिळत असून विकासाची गती वाढल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. रस्ता, पाणी पुरवठा आणि अन्य सुविधा उभारण्यात जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांच्या प्रयत्नांचे दळवी यांनी कौतुक केले. धावेश्वर मंदिरामुळे पर्यटन आणि सांस्कृतिक विकासालाही हातभार लागेल, असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला.
आज सामरी गावचं आराध्य दैवत धावेश्वर महाराजांच्या मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्याचं आज उद्घाटन झालं. आजकाल आमचे जिल्हाप्रमुख राजा केणी, रसिकाताई आणि पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर सगळे होते. खरं तर या ग्रामस्थांनी मागील पाच सहा महिन्यामध्ये या संदर्भात खूप आढावा बैठक घेऊन आम्ही चर्चा केली. मागच्या माझ्या निवडणुकीच्या काळामध्ये मी शब्द दिला होता, पण मंदिराचं एकंदर आपण स्वरूप बघितलं तर भव्य मंदिर आहे आणि याला रस्ता तसा नाही आहे. जे काय मटेरियल या ठिकाणी लागेल ते आपण समाधानातनं इथे आणलं पाहिजे. आज पाऊस उशिरा झाल्यामुळे रस्ता म्हणजे शेती अगदी अजूनही ओली चिंब आहे, सुकायला अजून दोन महिने जाईल. पण इच्छा नक्की आहे की अति जलद गतीने हे मंदिर पूर्ण व्हायला पाहिजे. मला असं वाटतं या तेवीस तारखेला एक वर्ष मला आमदारकीला पूर्ण होतं. पुढच्या तेवीस तारखेला या मंदिराचा उत्सव साजरा झाला पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून त्याला लागणारं जे पण निधी आहे, तो माझा फंड असेल, सी एस आर असेल, या माध्यमातून मी जो ग्रामस्थांना शब्द दिला राजा केणींच्या माध्यमातून तो परिपूर्ण करणार. आणि म्हणून आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला, याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे.
धा धावेश्वर मंदिराचा जो भूमिपूजनाचा सोहळा आज इथे पार पडला. सामरी ग्रामस्थांची एक खूप इच्छा होती की हा मंदिर पुरातन मंदिर आहे, हा त्याला त्याचा जीर्णोद्धार व्हावा. यासाठी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सहा सात महिन्यापूर्वी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याकडे त्यांनी त्या ग्रामस्थांनी तो प्रश्न उपस्थित केला की ह्या मंदिराचं, धावेश्वर मंदिराचे देवाचं ते जीर्णोद्धार व्हावं, ह्यासाठी त्यांचे प्रयत्न होते. पण ते प्रयत्न आज फळाला आलेत आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते धावेश्वर मंदिराचं भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. आणि आजपासून बारा महिन्यामध्ये हा मंदिर पूर्ण उभारून आणि त्याचं सुशोभीकरण करून, त्याची पुनर्बांधणी करून तो जनतेच्या सेवेसाठी कसा उपलब्ध होईल यासाठी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नाने आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून तो मंदिराचा सोहळा पार पडणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.